कधी विचार केलाय का, एक माणूस जो एकेकाळी टूथब्रश विकत होता तो आज बॉलिवूडचा सगळ्यात श्रीमंत निर्माता झालाय? हो, आपण बोलतोय Ronnie Screwvala यांच्याबद्दल. 3 वेळा दिवाळखोर झालेले रॉनी आज शाहरूख खानलाही संपत्तीत मागे टाकतात. एकेकाळी छोट्या ब्रश फॅक्टरीत काम करणारा हा माणूस आज 13,000 कोटींच्या साम्राज्याचा मालक आहे. अपयशाच्या 3 मोठ्या धक्क्यांनंतर त्यांनी UTV नावाची कंपनी स्थापन केली आणि स्वदेश, रंग दे बसंती, जोधा अकबर यासारखे हिट चित्रपट दिले. पण कहाणी इथं संपत नाही. त्यांनी UTV company तब्बल 12,420 कोटींना Disneyला विकली आणि पुन्हा नवं स्वप्न उभारलं RSVP मूव्हीजच्या रूपानं. आज रॉनी तरुणांना सांगतात, अपयश हा सगळ्यात मोठा शिक्षक आहे. कधी कर्मचाऱ्यांचा पगार द्यायलाही पैसे नसलेले रॉनी आज बॉलिवूडच्या सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक आहेत. कारण ज्याच्याकडे धैर्य आणि विश्वास असतो त्याला अपयशही यशाच्या दिशेने ढकलतं. ShahRukhKhan, करण जोहर, अमिताभ बच्चन, ऋतिक रोशन, जुही चावला यांच्या यादीत त्यांचेही नाव समाविष्ट झाले. हिमतीच्या जोरावर रॉनी यांनी आपलं साम्राज्य उभं केलं असून आत्मविश्वासाच्या जोरावर त्यांनी इथपर्यंत मजल मारली आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, इच्छाशक्ती आणि करून दाखवण्याची हिंमत असेल तर आपणही यशस्वी होऊ शकतो. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.